आशा म्हणजे फक्त आरोग्य सेविका नाही, आशा म्हणजे आई आणि बाळाची पहिली सुरक्षा. नमस्कार ASHA Didi, आज आपण जाणून घेणार आहोत होम व्हिजिट्स, नवजात बाळ आणि लहान मूल. एक, जॉब एडचा उद्देश. दोन, H B N C, घर आधारित नवजात बाळासाठी काळजी. आशा म्हणून नवजात बाळ, आई, लहान मूल यांची घर आधारित काळजी घेणे ही तुमची खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. ही जॉब एड तुम्हाला मदत करते. प्रत्येक गृहभेटीत काय काम करायचं, आई व कुटुंबाला कोणते संदेश द्यायचे हे सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायला. दोन, H B N C, घर आधारित नवजात बाळासाठी काळजी. H B N C म्हणजे नवजात बाळासाठी घर आधारित काळजी.
गृहभेटीचे दिवस. घरच्या प्रसूतीसाठी जन्माचा दिवस तिसरा, सातवा, चौदावा, एकविसावा, अठ्ठावीसावा, बेचाळीसावा दिवस. उद्देश काय? आईची प्रसूतीनंतरची काळजी, बाळाची आवश्यक तपासणी, आजारी बाळ वेळेत ओळखणे, गरज असल्यास त्वरित संदर्भ देणे. यामुळे आजार टळतात आणि बाळाचे जीवन वाचते. लहान मुलासाठी घर आधारित काळजी हा उपक्रम आहे नॅशनल हेल्थ मिशन पोषण अभियान अंतर्गत. गृहभेटी केव्हा? तिसरा महिना, सहावा महिना, नववा महिना, बारावा महिना, पंधरावा महिना. या भेटींचे फायदे: योग्य पोषण, वाढ व विकास, अतिसार निमोनिया टाळणे, बालमृत्यू रोखणे.
गृहभेटीसाठी तयारी. गृहभेटीला जाताना सोबत ठेवा: आशा डायरी किंवा नोंदवही, H B N C व H B Y C card, M C P card, H B N C kit, thermometer, वजन काटा, ब्लँकेट, आशा औषध kit, O R S, I F A इत्यादी. सर्व उपकरणे चालू आहेत का ते तपासणं विसरू नका. यशस्वी संवाद कसा कराल? कुटुंबाशी प्रेमाने बोला. खुले प्रश्न विचारा. संयमाने ऐका. योग्य सवयींसाठी कौतुक करा. अडचणी समजून घ्या. सोप्या शब्दात मार्गदर्शन करा. आई वडील दोघांनाही सहभागी करा, कारण संवाद चांगला बरोबर परिणाम चांगला. जन्माच्या दिवशी आई व नवजात बाळाची काळजी. तपासा व नोंद करा. आईमध्ये तपासा. रक्तस्राव आहे का? शुद्ध आहे का? ताप आहे का? बाळामध्ये तपासा. बाळ नीट स्तनाला लागत आहे का? बाळाचे वजन, बाळाचे तापमान, नाळ, डोळे, शरीराची हालचाल व रडणे. जन्मजात काही दोष आहेत का? आई व बाळ दोघांची प्रकृती ठीक आहे का? स्तनपान सुरू झाले आहे का? बाळ जोरात दूध पीत आहे का? धोका चिन्हे. आईमध्ये दिवसाला पाचपेक्षा जास्त पॅड बदलावे लागत असतील, ताप एकशे दोन अंश डिग्री फॅरनहीटपेक्षा जास्त, दुर्गंधीयुक्त पाणी, बेशुद्ध होणे.
बाळामध्ये कमजोर रडणे, शिथिलपणा, दूध नीट न पिणे, वजन अठराशे ग्रॅमपेक्षा कमी, श्वास घेण्यास त्रास, शरीर खूप गरम किंवा थंड वाटणे. समुपदेशन, काउन्सिल. कोलोस्ट्रम, पहिलं दूध किती महत्त्वाचं आहे ते सांगा. फक्त स्तनपान देण्याचा सल्ला. बाळाला आंघोळ देऊ नका. उन्हाळ्यात एक ते दोन कपडे, हिवाळ्यात तीन ते चार कपडे घाला. नाळ स्वच्छ व कोरडी ठेवा. काहीही लावू नका. डोळ्याला सूज किंवा पाणी असल्यास टेट्रासायक्लिन मलम लावा. गरज असल्यास रेफर करा. नंतरच्या भेटींमध्ये आई व बाळाची काळजी. आईला विचारा, पुरेसे अन्न घेत आहे का? बाळाला दूध पाजते आहे का? आईसाठी मार्गदर्शन. दिवसातून चारपेक्षा जास्त वेळा जेवण, स्तन स्वच्छ ठेवणे, फाटले असल्यास मलम, स्तन खूप भरले असल्यास वारंवार दूध पाजणे किंवा काढणे, कडक स्तनासाठी गरम पाण्याचा शेक व हलकी मालिश, शौचानंतर व डायपर बदलल्यानंतर साबणाने हात धुणे. आजारी लोकांपासून बाळाला दूर ठेवा. अठ्ठेचाळीस तास बाळाला आंघोळ देऊ नका. बाटलीचे दूध देऊ नका. नोंद: एम सी पी कार्डमध्ये सर्व निरीक्षणे लिहा. गृहभेट फॉर्म भरा. बाळ किंवा आईचा मृत्यू झाल्यास तारीख व वेळ त्वरित कळवा.
पुढील भेटींतील तपासणी. मोजमाप. वजन मोजा व नोंद करा. तापमान मोजा. लसीकरण. एम सी पी कार्डमध्ये जन्मताच दिलेल्या लसी तपासा. बाळामध्ये तपासा. सेप्सिसची लक्षणे असल्यास अमॉक्सिसिलिनची रेफरल डोस द्या. पहिल्या दिवशी किंवा चौदा दिवसानंतर पिवळेपणा. वजन वाढत नसेल तर दूध पुरेसे आहे का तपासा. वजन दोन पॉईंट पाच किलोपेक्षा कमी व ताप सत्त्याण्णव डिग्री फॅरनहाईटपेक्षा कमी असल्यास बाळ गरम ठेवण्याचा सल्ला. वजन एक पॉईंट आठ किलोपेक्षा कमी असल्यास के एम सी, काढलेले दूध व रेफर. रेफर करा जर त्वचेवर फोड किंवा लालसरपणा, नाळेतून पाणी येणे, डोळ्यातून पाणी, डोळे त्वचा पिवळी, सेप्सिसची लक्षणे. बाळातील धोका चिन्हे व बाळ गरम ठेवणे. धोका चिन्हे: दूध न पिणे, कमजोर रडणे किंवा शिथिलपणा, जलद किंवा कठीण श्वास, शरीर खूप गरम किंवा थंड, तळवे व तळपाय पिवळे. जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम अंतर्गत मोफत उपचार व वाहतूक मिळते हे सांगा. बाळ गरम कसे ठेवावे? कांगारू मदर केअर शक्य तितके, आई बाळ एकत्र झोपवणे, जाड अंथरूण, चादर, पांघरूण, टोपी, मोजे, हातमोजे. उन्हाळ्यात एक दोन, हिवाळ्यात तीन चार कपडे.
ASHA Didi, तुमचं काम म्हणजे गावाचं भविष्य सुरक्षित करणं. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.